नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा 2024 मध्ये चातुर्मासाची सुरुवात झालेली आहे. आषाढी एकादशीपासून म्हणजे 17 जुलैपासून चातुर्मास हा सुरू झालेला आहे. तो 12 नोव्हेंबर मंगळवार 2024 पर्यंत असणार आहे. या चातुर्मासाचा प्रारंभ हा आषाढी एकादशीपासून, ज्या एकादशीला देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं, सुरू होतो आणि कार्तिकी एकादशीला म्हणजे देव उठणी एकादशीला चातुर्मास हा संपत असतो. हिंदू पंचांगानुसार चातुर्मास हा 4 महिन्यांचा कालावधी आहे. या काळात भगवान श्री हरी श्री विष्णू आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजे तब्बल 4 महिन्यांच्या काळात निद्रासनात जातात. ते क्षीरसागरात योग निद्रा करण्यासाठी जातात आणि या काळात संपूर्ण विश्वाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी ही भगवान भोलेनाथ म्हणजे शंकर आणि शिवपरिवाराकडे आलेली असते. थोडक्यात सांगायचे झाल्यास चातुर्मास हा भगवान विष्णूंचा निद्रा काळ आहे आणि भगवान विष्णूंच्या या निद्रा काळामध्ये जो शिवपरिवार आहे तो या सृष्टीचा पालनकर्ता म्हणून काम करत असतं. ते या सृष्टीचे पालन करता असतात. म्हणजे जसं की बघा, या चातुर्मासामध्ये पहिला महिना जो असतो चातुर्मासातला तो म्हणजे श्रावण महिना. श्रावण महिना हा भोलेनाथांना समर्पित आहे. भाद्रपद महिना हा गणेशाला समर्पित आहे, गणपतीला समर्पित आहे. अश्विन महिना हा माता पार्वतीला समर्पित आहे आणि कार्तिक महिना हा कार्तिकेयांना समर्पित आहे. म्हणजे हे जे 4 महिने असतात तो शिवपरिवार आपल्या सृष्टीचा सांभाळ करत असतात. तर ह्या चातुर्मासामध्ये बरीचशी कार्य जी आहेत, बरीचशी कामं जी आहेत ती केली जात नाहीत आणि बऱ्याचशा गोष्टीच्या ज्या ज्या आहेत त्या आवर्जून केल्या जातात. तर आपण ते बघणार आहोत. त्याही अगोदर बऱ्याचशा गोष्टी सोडल्या सुद्धा जातात, बऱ्याचशा गोष्टी पाळल्या सुद्धा जातात, तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सर्वात बेसिक म्हणजे या चातुर्मासाच्या कालावधीमध्ये बरेच जण कांदा लसूण वर्ज्य करतात. 4 महिने कांदा लसूण खात नाहीत. बरेच जण 4 महिने नॉनव्हेज जे आहे ते सोडतात. त्याचबरोबर या 4 चातुर्मासातील जे या 4 महिन्यांमध्ये शुभ विवाह आणि साखरपुडा यासारखी शुभ कार्य जी आहेत ती केली जात नाहीत. नवीन घराचा गृहप्रवेश सुद्धा या चातुर्मासामध्ये केला जात नाही. चातुर्मासाच्या काळात आपण आपली सून किंवा आपल्या मुलीला निरोपही देऊ शकत नाही, तो अशुभ मानला जातो. चातुर्मासात मुंडन, उपनयन संस्कार म्हणजे मुंज करणे सुद्धा निषिद्ध आहे. चातुर्मासात नवीन दुकान किंवा नवीन काम सुरू करणं सुद्धा टाळलं जातं.
चातुर्मासाच्या काळात तुम्ही भगवान शिव आणि माता पार्वती आणि त्यांच्या कुटुंबियाची पूजा करू शकता. चातुर्मासात शिवपरिवाराची पूजा केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. चातुर्मासात भगवान विष्णूंची पूजा आपण आवर्जून करू शकतो. शक्य झालं तर दररोज चातुर्मासामध्ये असा एक नियम बनवा की दररोज सकाळी देवपूजा करताना किंवा दिवसभरात जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा एक तुळशीपत्र आवर्जून आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाच्या जी बाळकृष्णांची मूर्ती असते किंवा आपल्या घरामध्ये जो सत्यनारायण भगवानांचा फोटो असतो त्याला आवर्जून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 11 वेळा म्हणा. ते तुळशीपत्र आपल्या उजव्या हातामध्ये धरायचे, 11 वेळा हा मंत्र म्हणायचा आणि भगवान विष्णूंना तुळशीपत्र संपूर्ण चातुर्मास 4 महिने तुम्ही अर्पण करा आणि मग बघा की तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहील, तुम्हाला कधीही धनधान्याची कमतरता पडणार नाही. कारण आपण बघा आपल्या घरात भरभराट व्हावी, पैशासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण माता लक्ष्मीची उपासना करतो, खूप सारे उपाय तोडगे करतो, पण माता लक्ष्मी ही चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही. मग आपल्याला काय की माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, पण माता लक्ष्मी काही स्थिर राहत नाही. अशी एक जागा आहे तिथे माता लक्ष्मी स्थिर राहते, ती जागा म्हणजे जिथे भगवान श्री हरी श्री विष्णूंचा स्थायी वास आहे, ती जागा सोडून माता लक्ष्मी कधीच जात नाही. त्यामुळे तुम्ही भगवान श्री हरी श्री विष्णूंची चातुर्मासामध्ये ही साधी सोपी जर सेवा केली तर भगवान विष्णू कायम तुमच्या घरात राहतील, म्हणजे त्यांचा आशीर्वाद कायम आपल्यावर राहील. आणि मग जिथे भगवान विष्णूंचा आशीर्वाद आहे, ज्या कुटुंबावर, ज्या वास्तूवर, घरावर भगवान विष्णूंचा आशीर्वाद आहे, जिथे ते स्वतः आहेत स्थायी स्वरूपामध्ये, तिथे माता लक्ष्मी आपोआपच येईल. म्हणजे विष्णूंच्या बरोबर माता लक्ष्मी म्हणजे पैसा आपोआपच येईल आणि तो टिकून सुद्धा राहील. त्याच्यामुळे आवर्जून ही सेवा जी आहे ना ती चातुर्मासामध्ये करा. बरेच जण काय करतात की या चातुर्मासामध्ये 4 महिने ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करतात. दररोज स्नान करून पूजा करावी. यामध्ये योगासने, ध्यान, जप, तपश्चर्या या गोष्टी सुद्धा आपण या चातुर्मासामध्ये करू शकतो. चातुर्मासात मन, कृती, वचन शुद्ध ठेवा आणि दान करा. एका वेळी अन्न खा आणि जमिनीवर झोपा. म्हणजे मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं बघा की बरेच जण या चातुर्मासामध्ये बरीचशी व्रतवैकल्य वगैरे करतात, तर त्यामधीलच एक हे आहे की बरेच जण 4 महिने जे आहेत ते बेडवर झोपत नाहीत, खाली सतरंजी किंवा चटई टाकतात किंवा घोंगडी टाकतात फरशीवर आणि 4 महिने त्यावरच झोपतात. बरेच जण या चातुर्मासामध्ये एकान्न म्हणजे किंवा एक भुक्त, समजा तुम्ही पोळी भाजी खाल्ली तर 4 महिने पोळी भाजीच खातात किंवा वरण भात भाजी पोळी खाल्ली तर 4 महिने तेच खातात, म्हणजे भाकरी किंवा दुसरे पदार्थ खात नाहीत, एकच अन्न म्हणजे ज्वारी खाल्ली तर 4 महिने ज्वारी, गहू खाल्ले तर 4 महिने गहू, या पद्धतीने. बरेच जण एक भुक्त म्हणजे 4 महिने दररोज एक वेळाच फक्त जेवण करतात. मग तुम्ही दुपारी जेवू शकता किंवा संध्याकाळी जेवू शकता. एक भुक्तसाठी आपण आपल्या घरात जो काही स्वयंपाक बनवलेला आहे तो आपण सगळा खाऊ शकतो, काही हरकत नाही. चातुर्मासामध्ये आपण हळदी कुंकू व्रत करू शकतो, गोपद्म व्रत करू शकतो, तुळशीचे व्रत करू शकतो. या चातुर्मासामध्ये एखाद्या सवाष्णी स्त्रीला संपूर्ण 4 महिने आपल्या घरामध्ये बोलवून तिची ओटी भरली जाते किंवा त्यांना रोज दूध पाजलं जातं, चहा पाजला जातो किंवा बरेच जण एखाद्या सवाष्णी महिलेला 4 महिने आपल्या घरी जेवणासाठी बोलवतात किंवा एखादा मुंजा असेल, ज्या मुलाची मुंज झालेली आहे त्या मुलाला 4 महिने जेवणासाठी बोलवतात. बरेच जण काय करतात की 4 महिने जसं की एका महिन्यामध्ये बांगड्या, दुसऱ्या महिन्यामध्ये ब्लाऊज पीस, तिसऱ्या महिन्यामध्ये मेहंदी कोन, चौथ्या महिन्यामध्ये काही नेल पॉलिश वगैरे, म्हणजे जे आपले सौभाग्यवतीचे जे लेणं असतात ते दान करतात दररोज. म्हणजे एक महिना बांगड्या म्हटलं तर रोज एका वेगवेगळ्या स्त्रीला अशा बांगड्या त्यांच्या त्यांच्या मापाच्या, बरेचसे म्हणजे खूप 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 सारे जे व्रतवैकल्य आहेत ना या चातुर्मासामध्ये केले जातात, जे माझ्या घरामध्ये केले जातात, जे मी बघितले, ऐकण्यात होते, त्या काही गोष्टी ज्या मला आठवल्या त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तसं तर खूप काही आहे बघा, एकदम आता आठवत नाही. बरेचसे व्रत या 4 महिन्यामध्ये पंचामृत सोडलं जातं किंवा तुमचा एखादा आवडीचा पदार्थ सोडला जातो. बऱ्याचशा गोष्टी व्रत वैकल्य जे आहे ना ते या काळामध्ये केलं जातं. त्याचबरोबर चातुर्मासाच्या सुरुवातीला आणि मध्यभागी पावसाळा असतो, त्यामुळे वांगी, हिरव्या भाज्या, पालेभाज्या, गरम मसाला आणि तेल असलेले अन्न जे आहे, तळलेले वगैरे जास्त अन्न खाऊ नये असं म्हटलं जातं. चातुर्मासाच्या 4 महिन्यात मांसाहार, मद्य, सिगारेट, लसूण, कांदा इत्यादी तामसिक गोष्टींचे सुद्धा सेवन केले जात नाही. आणि अजून बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत की बऱ्याच जणांच्या घराण्यानुसार, शहरानुसार किंवा पिढ्यानपिढ्या त्यांच्या त्यांच्या कुटुंबामध्ये चालत आलेल्या असतात, अशा बऱ्याचशा गोष्टी बऱ्याचशा कुटुंबामध्ये गावानुसार, अगदी कॉलनीनुसार सुद्धा बदलत असतात. तर आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घराण्यामध्ये ज्या काही रूढी परंपरा आहेत त्या आपल्याला अगोदर पाळायच्या आहेत, त्या फॉलो करायच्या आहेत आणि त्याच्यानंतर मग इतर जी आपण माहिती ऐकतो किंवा वाचतो ती फॉलो करायची आहे. कारण आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा पुढे चालू ठेवणं हे लग्न झाल्यानंतर सुनेचं म्हणजे आपलं, मी सुद्धा त्यामध्ये आली, आपलं ते प्रथम कर्तव्य असतं आणि ते आपण निभवायचंच असतं. कारण त्या गोष्टी जर आपण केल्या नाही आणि बाकी सगळ्या गोष्टी केल्या तर त्या न केलेल्या पूर्वीपासून चालत आलेल्या गोष्टीमध्ये सोडणं, त्याचा जो त्रास असतो किंवा त्याची जी नकारात्मकता असते ती आपल्यालाच होते, आपल्या मुलाबाळांनाच होते. म्हणून अगोदर त्या गोष्टी फॉलो करा आणि नंतर मग बाकी तुम्हाला इतर ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या तुम्ही त्याच्यामध्ये ॲड ऑन करू शकता. श्री स्वामी समर्थ.